रोजच्या दिवसासारखाच एक नॉर्मल दिवस असतो. स्वाती मुलांना शाळेत घालवून बसलेली असते, तोवर अचानक काही गुंड घरामध्ये घुसतात आणि तिचा नवरा सुधाकर याच्यावर हमला करतात. त्याला हाणामारी करून त्याच्या अंगावर पेट्रोल टाकतात, त्याला पेटवून पळ काढतात. स्वाती समोर काही क्षणात हे सर्व घडलं. घाबरून गेलेली स्वाती लगबगीने ॲम्ब्युलन्सला फोन करते. स्वाती सुधाकरला जवळच्याच एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करते. इलाज चालू होतात, मात्र शरीराच्या इतर भागांपेक्षा सुधाकरचा चेहरा मोठ्या प्रमाणात जळालेला असतो. चेहऱ्यासह गळा देखील जळाल्यामुळे बोलण्यात प्रॉब्लेम येत असतो. त्याचा आवाजही बदललेला असतो. काही वेळातच सुधाकरचे आई वडील आणि भाऊ दवाखान्यात पोहोचतात. मात्र सुधाकरचा चेहरा मोठ्या प्रमाणात जळाल्यामुळे त्याला बघण्यासाठी कुणालाही आयसीयू मध्ये आत सोडले जात नाही. आता सुधाकरचा चेहरा पूर्णपणे जळाल्यामुळे त्याची प्लास्टिक सर्जरी करावी लागेल असा सल्ला डॉक्टरांनी सुधाकरची पत्नी स्वातीला दिला. घरातल्यांच्या बरोबर चर्चा करून स्वातीने प्लास्टिक सर्जरी करण्यास होकारही दिला. काही दिवसातच सुधाकरचीही प्लास्टिक सर्जरी झाली आणि तो पहिल्यासारखा दिसायला लागला. हळूहळू तो रिकव्हर होत होता. काही दिवसानंतर सुधाकरला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज भेटतो. आता घरी आल्यानंतर त्याच्या तब्येतीची काळजी सर्व घरातले लोक घेऊ लागतात. त्याला सर्वात आवडती गोष्ट म्हणजे मटन सूप. एके दिवशी त्याच्या आईने मटन सूप करून त्याला दिले, मात्र तो मटन सूप खायला तयार नव्हता. ही गोष्ट घरातल्यांसाठी खूप धक्कादायक होती, कारण मटन सूप सर्वात अधिक आवडणारी गोष्ट होती त्याच्यासाठी. मात्र तो आज मटन सूप खायला तयारच नव्हता. कालांतराने घरातल्यांच्या लक्षात येते की सुधाकर हॉस्पिटलमधून आल्यापासून नॉनव्हेजच खात नाहीये. पूर्वी नेहमी नॉनव्हेज खाणारा सुधाकर आता त्याला हात पण लावत नाही. ही गोष्ट घरातल्यांना खटकू लागली. सुधाकरचा भाऊ सुरेंदर या गोष्टीवरून खूप आश्चर्य वाटत होते. या गोष्टीबरोबरच त्याला सुधाकर दवाखान्यातून आल्यापासून त्याच्यात बरेच बदल जाणवायला लागलेले. त्याच्यामुळे त्याच्या मनात शंका उत्पन्न होते की हा सुधाकर आहे की दुसरा कोण आहे. काही दिवसाच्या निरीक्षणानंतर सुरेंद्र पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या सर्व गोष्टीबद्दल सांगतो. पोलीस तक्रार करतो आणि या प्रकरणाचा खूप गोपनीय पद्धतीने तपास सुरू होतो. पोलीस सुधाकरच्या घरी जाऊन फिंगरप्रिंट घेतात. सुधाकरचे मिळालेले फिंगरप्रिंट त्याच्या ओरिजिनल आधार कार्ड आणि इतर डॉक्युमेंटशी क्रॉसचेक केले असता ते त्याच्याशी मॅच होत नाहीत. याचा अर्थ सुधाकर म्हणून जो व्यक्ती त्यांच्या घरात राहत असतो तो सुधाकर नसतो. आता पोलीस बहिरूपी सुधाकर आणि सुधाकरची पत्नी स्वाती हिला ताब्यात घेतात.
काहीही कबूल करण्यास नकार देणारी स्वाती पोलिसांनी कसून चौकशी केली असता सर्व काही सांगून टाकते. नमस्कार, मी प्रियांका आणि तुम्ही पाहत आहात कथानक या चॅनलवरती सुधाकर रेड्डी murder case. ही केस जी आहे ती मीडियामध्ये killer soup या नावाने चर्चेली गेली किंवा फेमस झालेली आहे. बघा, एक मटन सूप न प्यायल्यामुळे एखाद्या मर्डरचा खुलासा कसा होतोय हेच आपण या केसमध्ये पाहणार आहोत. तर या स्टोरीची सुरुवात होते दोन हजार चौदा साली. स्वाती आणि सुधाकर या दोघांचं लग्न होतं. सुधाकर हा एक व्यावसायिक असतो तर स्वाती ही नर्स असते. त्या दोन त्यांना दोन मुलं होतात आणि मुलग्याचं नाव असतं दर्शित आणि मुलगी हर्षिता. लग्नाच्या काही वर्षानंतर स्वातीला बॅक बॅक पेन चालू होतं. त्याचा इलाज करण्यासाठी सुधाकर आणि स्वाती एका डॉक्टरकडे जातात. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ते एका राजेश नावाच्या फिजिशियनकडे ट्रीटमेंट घेण्यासाठी जातात. सुरुवातीच्या काही सेशन्समध्ये ते दोघेही फिजिशियनकडे जात असतात. मात्र व्यवसायात वेळ नसल्यामुळे सुधाकर हा पुढील सेशन जॉईन करण्यासाठी स्वातीसोबत जात नाही. काही सेशन जॉईन केल्यानंतर स्वाती आणि फिजिशियन राजेश यांच्यात जवळचे संबंध निर्माण होतात. आता दिवसेंदिवस स्वातीला राजेशचा सहवास तिच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचा वाटू लागतो. स्वातीला सुधाकर नको असतो, मात्र त्याची संपत्ती तिला पाहिजे असते, म्हणून ती एक प्लॅन आखते. हा त्यांचा प्लॅन एवढू नावाच्या तमिळ मूवीवरती आधारित असतो. आता प्लॅननुसार स्वाती आणि राजेश सुधाकरचा मर्डर करतात आणि त्याची बॉडी जंगलात नेऊन जाळतात. प्लॅनच्या दुसऱ्या भागामध्ये राजेशचा चेहरा जाळून त्यानंतर त्याची प्लास्टिक सर्जरी करून तो सुधाकरप्रमाणे दिसेल अशी त्याची प्लास्टिक सर्जरी करायची असते. आता प्लॅननुसार स्वाती राजेशला सुधाकरचं राहणीमान, त्याचं उठणं बसणं, त्याच्या सवयी या सर्व विषयी त्याला सांगत राहते आणि त्याच्याकडून तशा प्रकारे ती सरावही करून घेते. सव्वीस ऑगस्ट दोन हजार सतरा हा दिवस रविवारचा होता. त्या दिवशी सुधाकरला सुट्टी होती. स्वाती ही नर्स असल्यामुळे तिला भुलीच्या औषधाचं पूर्ण ज्ञान होतं. तिने सुधाकर झोपेत असतानाच त्याला भुलीचं इंजेक्शन दिलं. सुधाकर बेशुद्ध झाल्याचं बघून स्वातीने राजेशला घरी बोलवलं. राजेशने सुधाकरच्या डोक्यावर रॉडने तीन वेळा वार केले. त्याचा चेहरा पूर्णपणे बिघडून टाकला, म्हणजे नंतर कुणालाही त्याची ओळख पटता आली नाही पाहिजे अशा पद्धतीने. त्याचा मृत्यू झाल्यावर त्यांनी त्याला गाडीत भरले आणि मेहबूबनगरच्या जंगलात नेऊन पेटवून दिले. आता प्लॅनचा दुसरा पार्ट एक्झिक्यूट करायची वेळ होती. प्लॅनचा दुसरा पार्ट खूप अवघड होता, कारण एखाद्या जिवंत व्यक्तीचा चेहरा जाळून त्या असह्य वेदना सहन करणे अतिशय अवघड गोष्ट होती. पण प्रेमात आंधळ झालेल्या या दोन व्यक्तींना परिणामांची चिंताच नव्हती.
स्वाती राजेशचा चेहरा पेट्रोलने जाळते. वेदना असह्य झाल्यानंतर त्याला दवाखान्यात नेऊन ॲडमिट करते. सुधाकरचा मर्डर केला, राजेशची प्लास्टिक सर्जरी झाली. दोन्ही प्लॅन चांगल्या पद्धतीने एक्झिक्यूट केले. मात्र स्वाती आणि राजेशकडून एक चूक झाली, त्यामुळे ते दोघेही सापडलेत. ती चूक होती एखाद्या व्हेजिटेरियन माणसाला नॉन व्हेजिटेरियन बनवण्याची. सुधाकर हा नॉन व्हेजिटेरियन होता. त्याच्या घरी सातत्याने नॉनव्हेज खाल्लं जात होतं. मात्र राजेश हा व्हेजिटेरियन होता. त्याने त्याच्या आयुष्यात कधीही नॉनव्हेज पदार्थ खाल्ला नव्हता आणि याच एका गोष्टीमुळे हे दोघेही सापडलेत. एखाद्या व्यक्तीचा चेहरा बदलूनच फक्त त्याची ओळख बदलता येत नाही, तर त्याचं राहणीमान, त्याची काम करण्याची पद्धत, त्याची बसणं उठण्याची पद्धत, त्याचं खाणं पिणं किंवा समाजात त्याचं वावरणं या सर्व गोष्टी पण तितक्याच महत्त्वाच्या असतात. मात्र या शरीर सुखाच्या लालसेत आंधळ्या झालेल्या व्यक्तींना हे कुठे समजणार आहे? शेवटी वाईटाचा शेवट वाईटच होतो. तर आपल्याला ही स्टोरी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.